नमस्कार, मी संदेश वसंत फुले, सात मागासवर्गीय प्रवर्गामधून उमेदवारी अर्ज करत आहे. माझं शिक्षण B Com, M Com, M B A, L L B. माझं ध्येय धोरण असं आहे, माझं जे शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाचं माझ्या समाजासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी माझं ध्येय धोरण मी ते ठरवलेलं आहे. सर्वधर्म समभाव असं बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आहे. त्या विधानाशी मला परिपक्व करायचं आहे आणि त्याच पद्धतीने मला समाजाच्या सर्वांना सर्वांगी लहान थोर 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 सगळ्यांना एकत्र घेऊन मला वाटचाल करायची आहे. माझ्या समाजाच्या प्रगतीसाठी सर्व सर्व समाजातील घटकांना थोर मोठ लहान सगळ्यांना घेऊन मला प्रगती करायची आहे. सर्वांनी मला बहुसंख्य मताने निवडून द्यावं अशी माझी विनंती. मी शेतकरी कामगार पक्षातून उमेदवारी लढवत आहे. मला सर्वांनी बहुसंख्य मतांनी निवडून द्यावं अशी माझी इच्छा. माझा वार्ड क्रमांक सात अ मागासवर्गीय पुरुषातून भरत आहे. तरुणाला साथ द्या, विकासाला हात द्या. धन्यवाद.
प्रभागासाठी विजन काय असणार आहे?
शहराच्या विकासासाठी म्हणजे काय, सर्वजण फक्त घोषणा करतात पण एकही त्या शहराच्या प्रगतीसाठी काय बघत नाही. त्या संदर्भात मला रस्ते असेल, लाईट असेल, या सर्वांचा मी माझ्या शिक्षणाच्या धोरणातून मी सगळ्यांचा विचार करेल. गरिबांना रोजगार, महात्मा फुले जन आरोग्य योजना, घरकुल या सगळ्यांचा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर काय शांतता पसरणं म्हणजे समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे, दादागिरी मुक्त सगळ्यांना भयभीत मुक्त सगळे राहिले पाहिजेत, ह्याच्याकडे मी धरून माझे ठरवले जाईल.